या कुंदेंदु तुषारहार धवला, या शुभ्रवस्त्रान्विता, या वीणावरदंडमण्डितकरा, या श्वेतपद्मासना, या ब्रह्माच्युतशंकर प्रभृतिभिर्देवैः सदा पूजिता, सा मां पातु भगवती सरस्वती निशेषजाड्यापहा. मन्मथ प्रिय शिवाप्रती त्याची पाहुनिया भक्ती, विषये उदास पाहुन संतोषला पंचानन. शिवहर हर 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 हॅलो हॅलो, क्लिअर कर, क्लिअर बसतोय थोडा ब्रास कमी कर फक्त, बरोबर रे? नाही, पूर्ण कमी नको करू. Hello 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 hello, ठीक आहे. शिवहर गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरः, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. प्रस्तुत प्राप्त समय पवित्र कपिलाधार समाधिस्थ निज सुखाचे निज स्वरूपाचे ज्ञाते असणारे, परमहंस स्वरूप असणारे, वीरशैव तत्वज्ञानी असणारे श्री संत शिरोमणी मन्मथ माऊली यांच्या संजीवन समाधीला अनंत अनंत साष्टांग प्रणिपात करून ज्या धर्माचा या संतांनी प्रचार केला त्या धर्माचे संस्थापक जगद्गुरु आद्य पंचाचार्य, या आद्य पंचाचार्यांना ज्यांनी प्रेरणा दिली असे सच्चिदानंद स्वरूप भगवान शिव परमात्मा जगज्योती महात्मा बसवेश्वर शिवसंत लक्ष्मण महाराज या देव संत आचार्य पदाला सर्वप्रथम साष्टांग नमस्कार करूया आणि कीर्तनाच्या चिंतनाला सुरुवात करूया. शिव चिंतनाकडे जाण्यापूर्वी उपोद्घात करणं अत्यंत महत्वाचं आहे. जीवनामध्ये मंगल व्हावं याकरता जन्म आहे, अमंगल निघून जावं आणि मंगलाची प्राप्ती व्हावी याकरता कुणी जप करतं, कुणी तप करतं, कुणी पारायण करतं, कुणी ज्ञान साधना करतं. अनेक प्रकारचे मार्ग आहेत. कशा करता आहेत सर्व मार्ग? मंगलाच्या प्राप्तीकरता आहेत. आणि जे अमंगल आहे ते निवृत्त व्हावं याकरता सर्व मार्ग सांगितलेले आहेत. संत शिरोमणी मन्मथ माऊलींच्या दरबारामध्ये संपन्न होत असणारा अखंड शिवनाम यज्ञ, परमरहस्य पारायण तथा जपयज्ञ. जप अत्यंत महत्वाचा आहे. जप शब्दाचा अर्थ काय आहे? स्थूल शरीर, सूक्ष्म शरीर, कारण शरीर यांना धर्माच्या मार्गाने लावणं म्हणजे जप आहे. शिव आपल्या वीरशैव तत्वज्ञानाच्या माध्यमातून सांगायचं म्हटलं, वेदांताच्या माध्यमातून स्थूल सूक्ष्म कारण शरीर आहे, परंतु आपल्या वीरशैव तत्वज्ञानाच्या माध्यमातून योगांग, त्यागांग आणि भोगांग आहे. या तीन शरीरांना योग्य मार्ग मिळाला पाहिजे याकरता तप आणि जप अत्यंत महत्वाचा आहे. म्हणून एका ठिकाणी सुभाषितकार म्हणतात, जपतो नास्ति पातकम. जप करणाऱ्या व्यक्तीला पातक नाही. आणि म्हणून परमपूज्य राष्ट्रसंत वसुंधरा रत्न श्री शिवलिंग शिवाचार्य गुरुमाऊली तथा माहेश्वर मूर्ती भूषण स्वामी यांच्यामध्ये एक संकल्प झालेला होता. कोणता संकल्प आहे? आपण संकल्प घेऊन आलो, मुलीला मुलगा येऊ दे, पुढल्या वर्षी पाळणा घेऊन येते मन्मथ माऊलीला, हे आपले संकल्प आहेत. पण शुद्ध संकल्पाच्या पोटी लाभ होय उठावटी, शास्त्राचं प्रमाण आहे. आणि तो संकल्प झाला.
शुद्ध संकल्पाचे फळ, शुद्ध संकल्पाचे फळ, शुद्ध संकल्पाचे फळ, शुद्ध संकल्पाचे फळ. करीन माझी केवळ, करीन माझी केवळ, शुद्ध संकल्पाचे फळ, शुद्ध संकल्पाचे फळ, शुद्ध संकल्पाचे फळ. करीन शुद्ध संकल्पाचे
शुद्ध संकल्पाचे फळ हा करी ब्रह्माची केवळ. हा शुद्ध संकल्पाचं फळ मानवाला नराला काय करतो? नारायण करतो. आणि म्हणून मन्मथ माऊलींनी परमरहस्यामध्ये सांगितलं, जे नर करती शिवधर्म आचरण तयाचे तुटे जन्म मरण. जन्म मरण तुटणं म्हणजेच ब्रह्म होणं आहे. शिव. आणि असा शुद्ध संकल्प झाला. आप्पांनी सांगितलं की मानवाच्या जीवनामध्ये विश्व कल्याणाकरता सप्तकोटी जप करणं अत्यंत आवश्यक आहे. मग तो सप्तकोटी जप करण्यासाठी जो संकल्प करण्यात आला होता त्या संकल्पाला आज काय झालेली आहे? परिपूर्णता मिळत आहे. परिपूर्णता. जप आणि संकल्प कधी संपत नसतात, कारण संकल्प आणि विकल्प हे मनामध्ये तयार होत असतात आणि मन हे अंतःकरणाला जोडलेलं आहे. लक्षात आलं का? आणि तो ते मन, त्या मनाची देवता कोण आहे? चंद्र आहे. चंद्रमा मनसो जातः चक्षुः सूर्यो अजायत. मनाची देवता कोण आहे? चंद्र आहे. आपण जे अन्न खातो ते अन्न आपल्या पोटामध्ये गेलंच नसतं जर आकाशामध्ये चंद्र नसता तर. आणि त्या चंद्राचं महत्व भाग्य आहे की त्या चंद्राला सुद्धा प्रकाश देणारा लिंग आहे, त्या सूर्याला सुद्धा प्रकाश देणारा लिंग आहे. आणि म्हणून त्या लिंग तत्वाची उत्पत्ती सांगितलेली आहे. स्थीयते लीयते यत्र जगत एतत् चराचरम तद लिंग इति आहुः. जगाची उत्पत्ती, जगाची स्थिती आणि जग लय ज्या ठिकाणी पावतं त्याला लिंग म्हणतात. आणि त्या लिंगाचा एक अवतार म्हणजे राष्ट्रसंत शिवलिंग शिवाचार्य. शिव.
आणि तो सप्तकोटी मंत्राचा जप केला होता. महाराज सात कोटी संकल्प झाला, परंतु जप झाला किती? एकोणपन्नास कोटी जप झाला, एकोणपन्नास. म्हणजे पहा, देनेवाला देता है तो देता छप्पर फाडके, अशा पद्धतीनं हा विधी या ठिकाणी संपन्न झालेला आहे. हा कायिक, वाचिक आणि मानसिक असा तीन प्रकारचा जप असतो. कायिक म्हणजे तोंडानं बोलणं, वाचिक आणि मानसिक, आणि ह्या तीन प्रकारच्या माध्यमातून, या तीन करणांच्या माध्यमातून जप विधान केलं जातं. प्रत्येकाचा जसा संकल्प असेल तसा आपण सर्वांनी जप केला आणि त्याची पूर्ती म्हणून या ठिकाणी आपण अखंड शिवनाम सप्ताह केला. हे अत्यंत सुवर्ण अक्षरामध्ये लिहून ठेवण्यासारखा योग आहे, लक्षात घ्या, सुवर्ण अक्षरामध्ये. तसं वास्तविक पाहता जप कशासाठी करावा? जपामध्ये महत्व कशाला आहे? ज्ञानाला की नामाला? जपामध्ये महत्व ज्ञानाला आहे की नामाला आहे? नामाला आहे, बरोबर आहे ना? मग नाम म्हणजे काय? पाणिनी नावाचे ऋषीमुनी होऊन गेले आणि त्यांनी नाम शब्दाचा अर्थ सांगितला, नमयती तारयती इति नामः. नाम म्हणजे काय? जे नमन करायला शिकवतं त्याला नाम म्हणावं. नाव घेणारी व्यक्ती कशी असते? नम्र झालेली असते. आणि जी व्यक्ती नम्र होते त्याच्या जीवनामधलं परिवर्तन सांगितलं, नम्र होता नम्र होता सर्वाभूती.
नम्र झाला सर्वाभूती, नम्र
नम्र झाला सर्वाभूती, भाषे शिवाची विभूती. भगवान शिवाची विभूती दर्शन करायचं असेल तर ते कोणत्या व्यक्तीमध्ये पाहायला मिळतं आपल्याला? नम्र झालेल्या व्यक्तीमध्ये. नम्र झालेला व्यक्ती कसा ओळखावा? सोनं कसं ओळखावं त्यासाठी जसं विधान आहे, विधी आहे, तसं नम्र झालेला व्यक्ती कसा असतो त्याकरता सुद्धा विधान आहे. नम्र झालेल्या व्यक्तीमध्ये सहा प्रकारचे दोष नसतात. कोणकोणते? षडदोषा पुरुषेनेह हातव्यम बुद्धिमिच्छता निद्रा तंद्रा भयम क्रोधम आलस्यम दीर्घसूत्रता. हा, निद्रा, तंद्रा, भय, क्रोध, आलस्य, दीर्घसूत्रता या सहा प्रकारचे दोष नम्र झालेल्या व्यक्तीमध्ये राहत नाहीत. आणि असा व्यक्ती ओळखायचा असेल, जो दहा तास झोपत असेल तो नम्र नाही. आणि विशेष कीर्तनात ज्याला झोप येत असेल तो तर होऊ शकत नाही. <laughs> पण गंमत आहे, कीर्तनात जे झोपतात त्यांना दोष देऊन जमत नाही, कारण ते ज्यावेळी पाळण्यामध्ये होते त्यावेळी त्यांना त्यांच्या आईनं सांगितलेलं असतंय की झोप नाही तर बुवा येईल, आहे की नाही? आणि बुवाला बघितल्यावर कीर्तनात ते झोपतात. मग आता दोष कुणाचा, त्यांचा की त्यांना दिलेल्या संस्कारांचा? बोला ना, त्यांना दिलेल्या संस्कारांचा. संस्कार जिथं प्राप्त होतात त्याला जपयज्ञ म्हणावं. शिवहर. हो पहा, भगवान शिवाच्या लीला किती आहेत. लीला तांडव पंडित, लीला करण्यामध्ये पंडित आहे आणि सामान्य लीला नाही, तांडव ते आपण डोळ्यानं पाहू शकत नाही, डोळ्यानं पाहू शकत नाही एवढ्या तांडव लीला भगवान शिवाच्या आहेत. आणि त्या भगवान शिव प्रभूंना मन्मथ स्वामींच्या बद्दल प्रेम निर्माण झालेलं आहे. एखाद्या शक्तीबद्दल प्रेम होणं नवल नाही महाराज, नवल नाही शक्तीबद्दल प्रेम होणं, पण एखाद्या पुरुषाबद्दल प्रेम जन्माला येणं यामध्ये नवल आहे. आणि ते नवल मन्मथ माऊलींनी केलेलं आहे. कशाच्या माध्यमातून? भक्तीच्या माध्यमातून. शिवहर. पहा, मन्मथ स्वामींना प्रिय अनेक जण असतील, पण भगवान शिवांना प्रिय कोण आहेत? मन्मथ माऊली आहेत. लक्षात आलं का? सरपंच माझ्या ओळखीचा आहे मी म्हणणं फार मोठी गोष्ट नाही, पण सरपंचांना म्हणावं तो माझ्या ओळखीचा आहे. <laughs> आपलं कसं आहे, आपण म्हणतो तो आमदार, अहो मी ओळखतो, <laughs> पण हा जवळ गेल्या तो सही सुद्धा देत नाही, <laughs> याला काही अर्थ नाही. मन्मथ स्वामींच्या बाबतीत मात्र उलट आहे. मन्मथ स्वामीच्या बद्दल शिवाच्या मनामध्ये प्रेम आहे. आणि का प्रेम आहे? कारण माऊली भगवान शिव आणि माता पार्वती यांच्यामध्ये ज्यावेळी संवाद झाला आणि त्या संवादामध्ये पार्वती मातेने विचारलं की भगवान शंकर तुम्ही कुठे राहता? न अहम वसामी कैलासे न च मंदिरे, आम्ही कैलासामध्ये मंदिरामध्ये राहत नाही, तर मद भक्ता यत्र तिष्ठन्ति तत्र तिष्ठामि पार्वती, माझे भक्त ज्या ठिकाणी भक्त गायन करतात त्या ठिकाणी मी राहतो. मग मन्मथ स्वामी काय करतात? या जगामध्ये भक्तीचं दुकान घेऊन आलेले आहेत. आणि भक्ती किती प्रकारची आहे? नवविधा भक्ती आहे. कोणकोणती आहे ती? श्रवणम कीर्तनम शंभो स्मरणम पादसेवनम.
अर्चनम कीर्तनम दास्यम सख्यम आत्मनिवेदनम, या नवविधा भक्ती आहेत. या नवविधा भक्तीचं शिरोमणी पद कुणाकडे आहे? मन्मथ माऊलींच्याकडे आहे. म्हणून मन्मथ माऊली भगवान शिवाला आवडतात. आपल्याजवळ कोणती भक्ती आहे सांगा ना? आपल्याजवळ कोणती भक्ती आहे? आपल्याजवळ भक्ती आहे नाही असं म्हणणार नाही, नाहीतर तीनशे चारशे किलोमीटर लांबून तुम्ही या ठिकाणी आला असता का? हा, आहे की नाही? कारण भक्तीचं स्वरूप असं सांगितलंय, सा तू अस्मिन परम प्रेम रूपा. भक्ती कशी आहे? सा म्हणजे ती, ती म्हणजे कोण? भक्ती. <laughs> कशी आहे? प्रेमस्वरूप आहे. आणि प्रेमामध्ये जातभेद नाही, प्रेमामध्ये वर्णभेद नाही, प्रेमामध्ये आश्रमभेद नाही, प्रेमामध्ये अवस्थेचा भेद नाही. प्रेम कधीही होऊ शकतं. आणि म्हणून सांगितलं भक्तीचं स्वरूप काय आहे? सातू अस्मिन प्रेम स्वरूपा. आणि ती प्रेम स्वरूप असणारी भक्ती मन्मथ माऊलींनी धारण केली आणि जगाला दाखवली, म्हणून ते भगवान शिवाच्या दृष्टीमध्ये प्रिय झाले. शिव. आता हे एक चिंतन आहे. दुसरं चिंतन असं आहे, भक्ती धारण करा किंवा भक्ती धारण केल्यावर भगवान शिवाला आपण प्रिय होतो, हे जर सत्य असेल तर सर्वांनी भक्ती धारण केली पाहिजे. पण भक्ती धारण केल्यावर परिणाम काय होतो? दुधामध्ये विरजण टाकलं तर परिणाम दह्याचा आहे, बरोबर आहे? तसं भक्ती अंतःकरणामध्ये धारण केल्यावर परिणाम असा आहे, अंतःकरण पवित्र होतं. काय होतं? अंतःकरण पवित्र होतं. आणि अंतःकरण पवित्र झाल्याशिवाय ज्ञान स्थापन करता येत नाही. ज्ञानाची स्थापना करायची असेल तर अंतःकरण पवित्र हवं. आणि अंतःकरण पवित्र करण्यासाठी काय असावं पाहिजे? भक्ती पाहिजे. म्हणून महिम्न स्तोत्रामध्ये पुष्पदंताचार्य सांगतात की मोक्ष साधन मार्गेन मोक्ष प्राप्त करायचा असेल तर काय करावं लागेल? भक्ती एव गरीयसी, भक्ती एव गरीयसी, भक्तीच तुम्हाला धारण करावी लागणार आहे. आणि ती भक्ती मन्मथ माऊलींनी धारण केली आणि साक्षात भगवान शिवांनी त्यांना दर्शन दिलं आणि ते स्थळ त्या ठिकाणी आपण कीर्तन करतोय. शिव वास्तविक पाहता हा झाला पौराणिक विचार. आता यामधला तुम्हाला तात्विक विचार सुद्धा मी सांगून देतो. तात्विक विचार असा आहे, देव आणि भक्त यामध्ये अंतर नाही. का? देवाचं आपलं नातं कसं आहे पहा. ममैवांशो जीवलोके जीवभूत सनातनः. आपण कोण आहोत? आपण कोण आहोत? सनातनी. सनातन म्हणजे काय? कोणी सांगल का? कोण सांगू शकतं सनातन म्हणजे काय? ममैवांशो जीवलोके जीवभूत सनातनः, यामध्ये सनातन म्हणजे काय? तर असं सांगितलं जातं, सना भवती इति सनातनः, म्हणजे जे कधीच जुनं होत नाही. काय? जे कधीच जुनं होत नाही त्याला काय म्हणावं? सनातन. आपला धर्म जुना जुना आहे की नवा आहे? नाही, धर्म जुना आहे आपल्या दृष्टिकोनातून, पण धर्म जुना कधी होऊ शकत नाही. सोनं कधी सोनं कधी हे होऊ शकतं का अपवित्र? जसं सोनं अपवित्र होत नाही तसा धर्म जुना आणि नवा कधी होत नाही. शिव. आणि म्हणून मन्मथ माऊली सुद्धा भगवान शिवाचे अंश आहेत. आणि म्हणून मन्मथ माऊली आणि भगवान शिव या दोघांची मधली जी भक्तीचं नातं आहे ते अंश अंशी भाव आहे. कोणता आहे? अंश अंशी भाव. त्यांना एकमेकांच्या संवेदना, एकमेकांची वृत्ती ऑटोमॅटिकली कळते. आणि म्हणून जिथं अद्वैष्टा सर्व भूतानाम मैत्र करुण एवच निर्ममो निरअहंकार सुख दुःख सुखशमी, सुख आणि दुःखामध्ये समान राहणारा, प्रत्येक प्राणी मात्रांना समान पाहणारा, उन्हाळा हिवाळा पावसाळा यामध्ये भगवंताच्या प्रती एकाकार वृत्तीनं निष्ठा करणारा जो असतो त्याला संत म्हणतात. आणि असे संत भगवान शिवाला प्रिय आहेत. अभंगाचं पहिलं.
मनसिया शिवा मनसिया शिवा.